तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समाधान, शांती आणि पुण्य याची भर घालायची आहे का? मग एक असा महिना आहे जिथं फक्त एक सण नाही तर संपूर्ण महिनाच पुण्यसंचयाचा आहे. तो म्हणजे कार्तिक महिना. पण या महिन्यात काही गोष्टी केल्या तर पुण्य मिळते, तर काही गोष्टी चुकीच्या झाल्या तर त्याचं पापही मिळते. चला तर मग जाणून घेऊया कार्तिक महिन्यात काय करावं आणि काय करू नये, एक संपूर्ण असं याचं मार्गदर्शन. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण कार्तिक महिन्याचं आध्यात्मिक महत्त्व, पारंपरिक आचार्य धर्म, व्रत वैकल्य, पूजा नियम, टाळायच्या चुका हे सगळं सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की शेवटपर्यंत अशा चांगल्या टिप्स या महिन्यात काय करावे आणि काय करू नये त्या महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक महिना अश्विन शुद्ध एकादशी नंतर सुरू होतो. विष्णूजी निद्रेमधून जागे होतात. देवोत्थान एकादशीपासून विवाह मंगल कार्य सुरू होतात. कार्तिक म्हणजे व्रत, साधना आणि आत्मशुद्धीचा काळ. हा महिना केवळ एक दिवस नव्हे तर प्रत्येक दिवस या महिन्यातला धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, भगवान शिव यांची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. कार्तिक स्नान पुण्यप्रद आणि पापशालन करणारे आहे. कार्तिक महिन्यात काय करावे? तर कार्तिक महिन्यात सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि ब्रह्ममुहूर्तावरच सकाळी 4 ते 6च्या टायमातच पवित्र स्नान करावे. शक्य असल्यास नदी तलावात स्नान करावे. तेव्हा स्नान करतेवेळी गंगेचे नामस्मरण करावे. कार्तिक महिन्यात स्नानाचे काय फायदे आहेत ते बघूयात. या कार्तिक महिन्यात ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने आयुष्य वाढते, रोगांपासून संरक्षण होते आणि पापक्षय होतो. देवतांची विशेष कृपा ही कार्तिक महिन्यात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणाऱ्यावर आणि नदी तीरावर स्नान करणाऱ्यावर होत असते. संपूर्ण महिन्यात संध्याकाळी दिवे लावावेत. विशेषतः तुळशीपुढे, घराच्या बाहेर, गाईच्या गोठ्यांमध्ये किंवा मंदिराजवळ दीपदान करावे आणि विशेषतः दिवे लावावेत. कार्तिक महिन्यामध्ये तुळशी पूजा ही रोज करावी आणि रोज तुळशीला एक दिवा सकाळ संध्याकाळ लावावा. कार्तिक शुक्ल द्वादशीला तुळशीचा विवाह करावा. तुळशी विवाहाने घरात सुख, समृद्धी आणि मंगल होत असते.
कार्तिक महिन्यामध्ये जप, पाठ, कथा वाचन कराव्यात. विष्णू सहस्त्रनाम, हरिपाठ, श्रीमद भागवत, कार्तिक महात्म्य, एकादशी, पौर्णिमा यावेळी कथा ऐकणे, वाचणे, विशेषतः दामोदर लीला या कथा आपण नक्की श्रवण कराव्यात. सोमवारी शिवव्रत करावे. एकादशीला विष्णुदेवाची उपासना करावी. कार्तिक महिन्यामध्ये एकादशी व पौर्णिमा यावेळेस पंचगव्य सेवन आणि गोसेवा करावी. कांदा लसूण कार्तिक महिन्यामध्ये वर्ज्य करावा. सात्विक शुद्ध शाकाहार घ्यावा. मद्य, मांसाहार, तंबाखू वर्ज्य करावे. कार्तिक महिन्यामध्ये गायींची सेवा करणे फार चांगलं असते. गायींना स्नान, चारा, अर्घ, पूजा, गोदान, दान, गोरक्षण यास खूप महत्त्व आलेलं आहे. राग, द्वेष, मोह यांचा कार्तिक महिन्यामध्ये त्याग करावा. जप, ध्यान, शांतता यासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. आत्मपरीक्षणाचा आणि आत्मविकासाचा कालावधी हा कार्तिक महिन्यात येत असतो. कार्तिक महिन्यामध्ये आवर्जून ह्या गोष्टी करू नका. मांसाहार, मद्य, सिगारेट, तंबाखू हे पवित्र काळात वर्ज्य करावेत. म्हणजे कार्तिक महिन्यामध्ये हे संपूर्ण वर्ज्य करावं. राग, द्वेष, संपूर्ण निगेटिव्ह बोलणे हे संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये वर्ज्य करावं. उशिरा उठणे आणि आळस, ब्रह्ममुहूर्तात उठणे फार चांगलं असते. अतिखर्च, भोगवादी वृत्ती कार्तिक महिन्यामध्ये टाळावेत. देवतांची पूजा अर्धवट करू नये. देवतांची पूजा ही अर्धवट करू नये. नियमांनी आणि पद्धतशीररित्याच कार्तिक महिन्यामध्ये देवांची पूजा करावी. कुठलेही व्रत घेतल्यास त्याचं नियमभंग आपण करू नये. कार्तिक महिन्यामध्ये रोजच्या जीवनात आपण एक नियम जर पाळला तर फार चांगले. रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठणे, ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे, एक दिवा हा देवाजवळ लावणे, एक दिवा तुळशीजवळ लावणे आणि कोणत्याही एका मंत्राचा जाप आपण पूर्ण कार्तिक महिनाभर करणे असा संकल्प करून हे त्रिसूत्री आपण जर ठेवली तर आपल्याला चांगले फळ मिळते. कार्तिक महिन्यात दान सर्वात श्रेष्ठ आहे. तर अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान असे दान आपण कार्तिक महिन्यामध्ये नक्की करावं आणि चंद्र अस्तानंतर भोजन करणे टाळावे. व्रत म्हणजे काय? तर व्रत म्हणजे आत्मशुद्धी. जर तर आपल्या शरीराला त्रास होत असेल तर जबरदस्ती करू नये. श्रद्धा हवी असणे गरजेचे असते. तर कार्तिक महिन्यामध्ये आपण या कथांचे श्रवण करावे. दामोदर लीला गजेंद्र मोक्ष कथा आणि शिवपार्वती विवाहाची कथा, तुळशी विवाह अशा प्रकारच्या अनेक कथा आपण कार्तिक महिन्यामध्ये श्रवण कराव्यात. कार्तिक महिन्यामध्ये तांदूळ दान करायला हवेत. यामुळे चंद्रदोष दूर होऊन चंद्राचे शुभ फल मिळते. कार्तिक महिन्यात सर्वात मुख्य काम म्हणजे दीपदान करणे. नदी, तलाव, तळात इत्यादींमध्ये दीपदान केल्याने फार पुण्य मिळते. कार्तिक महिन्यात तुळशीचे पूजन महत्त्वाचे आहे. शास्त्रानुसार या महिन्यात रोज सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. तुळशीचे पूजन आणि तुळशीची पत्र सेवन करावीत. कार्तिक महिन्यात तेल लावणे निषिद्ध मानले जाते. या महिन्यात शरीराला तेल लावू नये. या महिन्यात इंद्रियावर संयम मिळवणे फार गरजेचे आहे, कारण सात्विक जीवन केवळ शरीरातूनच नव्हे तर मनापासूनही देखील केले पाहिजे. कार्तिक महिन्यामध्ये इतरांची निंदा करणे, टीका करणे, वाद घालणे, जास्त झोप घेणे टाळायला हवे. जमिनीवर झोपणे कार्तिक महिन्यात महत्त्वाचे मानले जाते. जमिनीवर झोपल्याने मनात सात्विकतेची भावना येते आणि इतर आजार देखील नाहीसे होतात. डाळी म्हणजे उडीद डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, हरभरा डाळ, मटार, मोहरी इत्यादी कार्तिक महिन्यात खाऊ नयेत. लसूण, कांदा, मांसाहार आणि मद्य यांचे सेवनही कार्तिक महिन्यामध्ये करू नये. कार्तिक महिन्यामध्ये पूर्णपणे सात्विक जीवन जगले पाहिजे. कार्तिक महिन्यामध्ये गुळाचे दान करणे आणि गुळ सेवन करणे फार चांगलं आहे. कार्तिक महिन्यात गंगेत स्नान करायला फार महत्त्व आहे, पण समजा ते शक्य झाले नाही तर रोज आंघोळ करताना बादलीत थोडे गंगाजल टाकून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. या महिन्यात भगवान विष्णूची पूजा करतात. भगवान विष्णूचे मंत्र जप, विष्णू सहस्त्रनाम, गीतेचे अध्यायाचे पठण. जर गीतेचे पठण झाले नाही तर गीतेतील 15वा अध्याय तरी वाचावा. कार्तिक महिना हा परमार्थाचा महिना मानला जातो, त्यामुळे तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही या महिन्यात काहीही दान करू शकता. मित्रमैत्रिणींनो, कार्तिक महिना म्हणजे संधी आहे स्वतःला नवीन शुद्धतेत सजवण्याची. या महिन्यात शरीर, मन आणि आत्मा या तिन्हीचाही परिमार्जन करायला हवा. तुमच्या घरात, जीवनात, नात्यांमध्ये शांती नांदावी हीच प्रार्थना. तुम्हीही या महिन्यात एक संकल्प घ्या, एक तरी नियम पाळा आणि अनुभव घ्या त्यामधून मिळणाऱ्या दिव्यता आणि आनंदाचा. असेच नवनवीन माहितीचे आणि भक्तिमयपूर्वक व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.